फलटण येथे दोन महिन्यांपूर्वी सजाई गार्डनमध्ये अम्मा भगवान येणार आहेत असे एस एम एस भाविकांमध्ये पसरवून अम्मा भगवान ऐवजी डमी व्यक्ती आणून भाविकांची धार्मिक भावना व आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार दिनांक नऊ बारा दोन हजार अठरा रोजी फलटण पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. यामध्ये मिलिंद डांगरे व इतर पाच व्यक्तींनी सुमारे दोनशे ते तीनशे नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक केल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणातील दोन आरोपींना अटक झाली असून गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक वृषाली देसाई करत आहेत.
फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये दिनांक पंचवीस बारा दोन हजार अठरा रोजी चा भादवी ते चारशे वीस चौतीसनुसार एक गुन्हा दाखल झाला होता. त्यानुसार दिनांक नऊ बारा दोन हजार अठरा रोजी सजाई मंगल कार्यालय फलटण येथे आम अम्मा भगवान या संस्थेच्या खा नावाखाली भगवती भगवान या संस्थेने एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये एका डमी व्यक्तीला आणून भगवान यांचे नाव त्यांना देऊन एका डमी व्यक्तीला त्यांचा पेहराव करून इथं आणून लोकांची फसवणूक केली होती. त्यानुसार गुन्हा दाखल झाला होता. त्यातील आम्ही त्यातील सहा जण आरोपी आम्ही आरोपींच्यावर गुन्हा दाखल केला होता. त्यापैकी दोन नंबर आरोपी सौ जयश्री संभाजी भोसले यांना आम्ही महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झाल्यानंतर लगेच आठ दिवसामध्ये अटक केली होती. कालच्या दिवशी आरोपी नंबर सहा विकास अनंत ढोले राहणार हडपसर यांना आम्ही अटक केली. ते बाकीचे आरोपी बाकीच्या आरोपींच्यावर सुद्धा सांगवी पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवड इथं गुन्हा दाखल आहे. त्यांना तिथं अटकपूर्व जामीन मंजूर झाला आहे, परंतु आता ते तिथे हजेरीला न येण्याकारणाने त्यांच्यावर तिथे अटकपूर्व ना नामंजूर व्हावा यासाठी रिपोर्ट पाठवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आता स पुढील तपास करत आहोत. बाकीचे आरोपी पकडण्यात पकडण्याची कारवाई सुरू आहे.